हाय, एक लाखाची एफ डी करायची होती, किती इंटरेस्ट रेट लागेल? मॅडम, काय घेणार तुम्ही? चाय, कॉफी, थंड अ? काय नाही, तुम्ही फक्त इंटरेस्ट रेट सांगा. तुम्हाला आम्ही सात टक्के देतो. बट हे अ, बाजूवाले स्मॉल finance बँक तर eight point twenty five percent देते. तुम्ही नीट बघा हो, हे जे एट पॉईंट ट्वेंटी फाईव्ह टक्के आहेत ना, ते इफेक्टिव्ह annual yield आहे हो. यार, हे यील्ड शील्ड मला काय कळत नाही, पण रेट तर मस्त आहे ना, बस. <laughs> तेच तर समजवताय ना मी. सात टक्क्याचा इंटरेस्ट रेट हे आठ पॉईंट पंचवीस टक्के इफेक्टिव्ह annual yield पेक्षा जास्त चांगलं आहे. ते कसं? बघा, जर तुम्ही एक लाखाची एफ डी केली पाच वर्षासाठी, तर तुमचं पाच वर्षामध्ये forty one thousand four seventy eight रुपीजचं तुम्हाला इंटरेस्ट मिळतो. आणि आम्ही पण जर याची इफेक्टिव्ह annual yield काढली तर एट पॉईंट थ्री टक्क्याची होते हो. आता बाजूवाली बँक तुम्हाला फक्त आठ पॉईंट पंचवीस टक्क्याची यील्ड देते, पण तुमच्यासमोर आमचा जो सात टक्क्याचा इंटरेस्ट आहे ना, तो ह्या आठ पॉईंट पंचवीस टक्क्यापेक्षा खूप बेटर आहे हो. आणि हे जे बाकी बँक्स आहेत ना, हे कस्टमरला असंच उल्लू बनवतात, सांगतोय मी.